Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, स्वामी नाम किती गोड, स्वामी नामाचे लागले वेड. स्वामी नाम किती गोड, स्वामी नामाचे लागले वेड. स्वामी विन क्षणभर न वाटे जावे दूर, स्वामी विन क्षणभर न वाटे जावे दूर. आठव होताची भरुणी येत उर, आठव होताची भरुणी येत उर. स्वामी भक्त हो, एकदा की स्वामींशी नातं जुळलं की तेव्हा खऱ्या अर्थाने स्वामी काय आहे हे आपल्याला कळू लागतं आणि मग स्वामींशिवाय जगणं फार अवघड होऊन जातं. म्हणून सदैव आपल्याला मुखामध्ये स्वामींचं नाम ठेवायचं आहे आणि आपलं हे आयुष्य मजेत जगायचं आहे, कारण स्वामींशिवाय आपल्या जगण्याला काहीही अर्थ नाही. स्वामी या नावातच एक ताकद आहे, स्वामी या नामातच एक ताकद आहे. सगळ्या संकटांना भिडण्याची हिंमत आहे, सगळ्या संकटांना भिडण्याची हिंमत आहे. जगण्याची जिद्द आणि स्वामी भक्त असल्याने आयुष्याला किंमत आहे, आयुष्याला किंमत आहे. खरं तर आपलं हे आयुष्य शून्य, पण आपण स्वामींचे भक्त हेच आपलं पुण्य, हेच आपलं पुण्य. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला नवीन काहीतरी शिकवून जाणारा आहे, त्यामुळे संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे कुणालाही न दुखावता जगणे याच्या इतके सुंदर कर्म कोणतंच नाही. कुणालाही न दुखावता जगणे याच्या इतके सुंदर कर्म दुसरे कोणतेही नाही. आणि ज्याला हे कळाले त्याला वेगळे पुण्य कमवण्याची गरज नाही, त्याला वेगळे पुण्य कमावण्याची गरज नाही. सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्तीच स्वीकारू शकते, कारण अहंकार कधीच सत्य स्वीकारत नाही. आणि अहंकारात बुडालेल्या व्यक्तीला ना स्वतःची चूक दिसते ना दुसऱ्याने सांगितलेले चांगले विचार दिसतात. म्हणून अशा लोकांच्या नादाला लागण्यापेक्षा तू तुझं कर्म करत राहा, बाकी सगळं मी सांभाळून घेईल. अरे हा जन्म पुन्हा नाही, ही नातीही पुन्हा नाहीत. जर कोणी तोडणारं असेल तर तू जोडणारा हो, कोणी रुसणारं असेल तर तू मनवणारा हो. कुणाच्या आयुष्यात तू गेलात तर त्याच्या आयुष्याचं सौंदर्य तू स्वतः हो, तू स्वतः हो. आणि नाहीच काही जमलं तर तू माझा भक्त हो, तू फक्त माझा भक्त हो. अरे तुझ्यावर झालेल्या आरोपांमुळे कधीही चिंतित होऊ नको. लक्षात ठेव, वेळेचं ग्रहण हे चंद्रालाही लागतं आणि सूर्याला सुद्धा झेलावं लागतं.
तुला जर तुझ्या आयुष्यामध्ये काही बदल हवे असतील ना, तर तू स्वतःमध्येही काही बदल करण्याची हिंमत ठेव. आणि जर मनुष्याला स्वतःमध्ये बदल करण्याची हिंमतच नसेल, स्वतःमध्ये बदल करण्यासाठी तो प्रयत्नच करत नसेल, तर अशा व्यक्तीला आम्हाला दोष देण्याचा देखील काहीच अधिकार नाही. कारण आम्ही मार्ग दाखवतो, पण बदल करायचा की नाही हे त्या व्यक्तीने ठरवायचं असतं. म्हणून तुला सांगतोय, तूही स्वतःमध्ये काही बदल घडव आणि पुढे जाण्याचा प्रयत्न कर. अरे, जो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्याला नेहमीच आम्ही मदत करतो. आयुष्याला चांगलं वळण देण्यासाठी चांगल्या वेळेची नाही तर चांगल्या सोबतीची गरज असते. म्हणून सोबत कुणाची आहे हे देखील महत्त्वाचं असतं. म्हणून तुला कोणी सोबत नसेल तर तू अध्यात्माची सोबत घे. अध्यात्म नेहमी तुला एका चांगल्या मार्गावर घेऊन जाईल आणि तुला एक दिवस यशस्वी देखील बनवेल. घाबरतोस कशाला नकारात्मक विचारांना? तुझ्या मनात स्थान दे कायम सकारात्मक विचारांना. कारण तुझी ही स्वामी माऊली जर तुझ्या पाठीशी आहे तर तुझ्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टी फार काळ टिकू शकत नाही. कारण मी माझ्या भक्तांना कधीच कठीण प्रसंगी एकटं सोडत नाही. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही, कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही, कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही, चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. म्हणून तुझ्या विचारांवर लक्ष दे. जेव्हा तुझे विचार शुद्ध असणार आहे तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझं आयुष्य हे अजून सुंदर होणार आहे. जीवनाच्या वाटेवर चालताना जर तुला त्रास झाला तर घाबरू नको. जीवनात त्रास फक्त त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाही. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी नवीन शिकतात. म्हणून काहीही शिकण्यासाठी सदैव तत्पर राहा. काही गोष्टी शिकल्याशिवाय तुला अनुभव मिळणार नाही आणि अनुभव हा खूप महत्त्वाचा असतो. अनुभवातून तू एक चांगला मनुष्य घडण्यासाठी तुलाच मदत मिळत असते. अरे, तुझ्या आजूबाजूला खोटारडी माणसं असली म्हणून काय झालं, तू स्वतः मात्र सदैव प्रामाणिक राहा. कारण बहुरूप्याने कितीही सोंग घेतली तरीही त्याचा मूळ स्वभाव काही बदलत नाही. जसं की तळ्याच्या काठावर बसलेला बगळा जरी ध्यानस्थ वाटत असला ना, तरीही त्याचे सगळे लक्ष मात्र तळ्यातील माशांवर असते. ढोंगी नाटकी लोक अशीच असतात, वागतात एक आणि करतात एक. म्हणून अशा लोकांच्या नादाला लागण्यापेक्षा तू तुझं कर्म करत राहा, तुझ्या कष्टावर लक्ष दे. बाकी तुझ्यासाठी आम्ही तर सदैव तत्पर आहोत.
चांगले कर्म, चांगले विचार जर तुझ्या मनात असतील ना तर तू मंदिरात नाहीच आला तरीही चालेल, पण तुझ्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तू जगाच्या कुठल्याही मंदिरात आणि कितीही दिवे लावलेत ना तरीही त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून तुझ्या अंतरात्म्यातील परमेश्वराला सदैव जिवंत ठेव, कारण तो परमेश्वरच तुला पुढे नेण्यासाठी प्रेरित करत असतो आणि तुला एक नवीन मार्गही तो परमेश्वरच दाखवत असतो. पण हा अंतरात्म्यातील परमेश्वर ओळखण्यासाठी मात्र तुझ्यातील माणुसकी शिल्लक असावी लागते. तुझा त्या परमात्म्यावर आणि आमच्यावर तेवढा विश्वास असायला लागतो. जिथे विश्वास असतो तिथेच खऱ्या अर्थाने चमत्कार घडत असतात. आणि जेव्हा तुझे कर्म चांगले असूनही आजूबाजूचे लोक जर तुला वाईट समजत असतील ना तर फार मनाला लावून घेऊ नकोस, कारण तो दोष तुझा नसतो, कदाचित तुला ओळखणं इतपत त्यांची पात्रता नसते. म्हणून वारंवार स्वतःला सिद्ध करण्यापेक्षा तू फक्त तुझं काम कर आणि बाकी सर्व काही त्या भगवंतावर सोडून दे. त्या भगवंताच्या दरबारात कधीही अन्याय होणार नाही एवढी मात्र खात्री बाळग. अरे आम्हीच तुझे guru आणि आमच्यापासूनच तुझे अस्तित्व होते सुरू. आम्हीच तुझे guru आणि आमच्यापासूनच तुझे अस्तित्व होते सुरू. म्हणून तू आमच्याकडे लक्ष दे, आमची bhakti कर, आमची सेवा कर आणि फक्त आमच्या मार्गावर चाल. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं तुला मिळालेली आहेत ना हे समजायला देखील भाग्य लागतं. म्हणून तुझ्या आजूबाजूला जर तुझी काळजी करणारी माणसं असतील तर अशा माणसांना जपायला शिक. आणि अशी माणसं जर तुझ्याजवळ नसतील तरीही काही काळजी करू नको, तुझी ही स्वामी माऊली सदैव तुझ्या सोबत आहे. अरे तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसणार आम्ही, ओठांवरती हास्य देणार आम्ही. श्रद्धा ठेव आमच्यावर मनापासून, सदैव तुझं रक्षण करणार आम्ही, सदैव तुझं रक्षण करणार आम्ही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर संदेश कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.